ओझर येथील दुर्गामाता मंदिरात पहाटे दानपेटी फोडून चोरी करण्यात आली. सदर पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा नोंदविला असून सविस्तर माहिती अशी, क्षमा वसंत शिंदे मंदिर देखभाल करीत असून दिनांक 21 सप्टेंबर 2024 रात्री 1 ते 2च्या सुमारास दोन व्यक्ती दुर्गामाता मंदिरात चोरी करण्यास आले. त्यांनी 20 ते 25 हजार रुपये चोरीस गेले असावे असा अंदाज मंदिर देखभाल वसंत शिंदे यांनी सांगितले असून यावेळेस घटनास्थळी ओझर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनकर वाघमारे, तपासणी पोलीस अरुण धनवटे यांनी पाहणी व चोरीचा गुन्हा नोंदविला असून पुढील तपास PI Dhanwate तपास करीत आहे. धनवटे सरांचे मार्गदर्शन खाली तपासणी करीत प्रतिनिधी किशोर बस्ते, Maharashtra Satbara News, Ozar.
हा तर किती पॅकिंग आहे बा, हा किती पॅकिंग करून येईल बा इकडचा.
पाहू राहिला कॅमेरा का काय? दोघांनी काळे कपडे घातले.
नाही, एकाने निळा आहे, निळा.
नाही रे.
हे अरे मध्ये घ्या मागं.
चप्पल घातली. सोनं.